राम राम माझ्या भावांनो बहिणींनो. चालाय बघा तुम्हाला सांगतो पाणी मारायला. उद्यापासून आपला प्लास्टर चालू होते पलीकडच्या हॉलचा. मग आज म्हणलं ह्याला पाणी मारून घ्यावं. आज दुपारपर्यंत पाणी मारायचं आहे. दुपारनंतर सिमेंट आणायला लागते पाच पन्नास पोती बघा. काय आणायला तेवढं खपच व्हायला लागलं या. आणि झाला आज सहा सात तारीख, सांग सात तारीख. कसं दिवस निघून जाते ते हेच कळणं झालं या. एकोणतीस तारखेला आईच्या आपल्या फुलाचा कार्यक्रम आहे, दुसरं वर्ष श्राद्ध आहे. सगळ्यांनी यायचं बरं का. आणि विचार हाय डोक्यात. माझं म्हणणं आहे कसं आहे, आता तुम्ही एवढ्या लांब नाही यायचा, मग एकदम सलगच दोन कार्यक्रम काढावं वाटतंय मला. फिन वास्तुक शांतीचा फिन घराचा आणि वर्ष श्राद्धाचा फिन. मग अगोदर वास्तुक शांती घेऊ कसं करा, वर्ष श्राद्धाची तर तारीख हलवा येत नाही. मग एकोणतीस तारखेला गुरुवार येतोय, मग त्यावेळेस वर्ष श्राद्ध आहे. मग वास्तुक शांती कधी घेऊ? अठ्ठावीस तारखेला घ्यायचं तर बुधवार येते. काकाकडे जाऊन मला बघायला लागणार आहे वार चांगला आहे का हे वास्तुक शांतीला, मग घालायला लागणार आहे. पूनमचं म्हणणं काय येतंय अजून कुणाला ठाव. पूनम म्हणते वेगवेगळं करा, वर्ष श्राद्ध या कार्यक्रमात करू नका. पण माझं म्हणणं कसं आहे माहिती आहे भावांनो, मंडपाचा खर्च हे तुम्हाला सांगतो वाचतो या, जेवण हे आचार्य तुम्हाला सांगतो दोन रोज आचार्याला मी सरळ पडतं या. ही सभा मी चाललोय. मग आता माझं पण डोकं चाललं ना काय, तुमचं काय डोकं चालत असलं तर मला सांगा भावांनो. आणि यायला लागतंय बरं का, तुम्ही म्हणता यायला कसं जायचं, हा यायला लागतंय या.
तिकडं बघून सांगा.
बायकोराव खवाळते सारखी त्याच्या आयला त्याच्या बरोबर.
यायला लागतंय म्हणताय आणि तिकडं तोंड करताय.
नाही नाही पाणी मारावं लागतंय ग, मोकळा आहे का मी सांग बरं. सगळं बघत बघत माझा काय
बदा बदा खोली भरली पाण्याने तुम्ही.
एक खाली कोब्याला मारावं लागतंय, यायच लागतंय आपल्या निलेश भाऊच्या घरी एक वेळ.
हा, या आता इकडे मारा, ते पाणी वाया चाललंय.
नाही नाही इकडं राहिलं की वाया कसं जात ही राहिलं की
मग काठी बांधायची सरळ त्याला.
काठी काय गडी एवढं मस्त लांबारच्या लांबार सहा फूट उंची जायची.
हं. तुमच्या निम्याला वर राहतंय बांधकामाचं.
कशाला बांधकाम उंच आहे. नक्की यायचं बरं का. आणि मला सांगा दोन्ही कार्यक्रम कसं एका मागे एक घेऊ का कसं घेऊ काय कळना, मी जरा कन्फ्युज झालो या. तुमचं काय डोकं चालत असेल तर सांगा. आणि वास्तुक शांती तर आवर्जून यायचं. भला या भावाला काय सुद्धा आणू नका, फुटकं तुम्हाला सांगतो काय सुद्धा आणू नका, भांड सुद्धा तोंडा नाही आणू नका, पर घराला पाय लावा मात्र या. या चांगला आशीर्वाद द्या. माझ्या घरी दोन घास सुखाचं खावा राहावा दोन रोज. माझ्या बहिणीनो भावांनो, असं नाही नुसत्या बहिणीसनीच बोलवतोय, भावांना तुम्हाला सुद्धा सांगतोय, कोण काका मावशी कोण असतील ते सगळ्यांनी या. काय राहायची अडचण नाही, निवांत पटांगण नाही तुम्हाला सांगतो आपल्याकडं.
आणि काय चुकलं वाकलं तरी मी समजून घ्या, लहान धाकट्या भावाला रागाने कोणीही करू नका आणि यायच लागते.
आणि कळत नसलं तर समजून सांगा.
हा काय चुकत असलं तर सांगा मला, इथं इथं चुकलंय म्हणून. आणि यायला लागतंय बरं का. वास्तुक शांतीला सगळ्याला सांगणार आहे, कुणाला फोन करणार नाही. म्हणजे आता नंबर असते तर नसते तर मी हेडिवाच्या माध्यमातून सगळ्यांनी सांगणार आहे. मला तुमची मर्जी, भावाच्या घरी यायचं का नाही यायची तुमची मर्जी. मी तर प्रेमानं बोलवतोय तुम्हाला. हे माझं चालू आहे बघा बघा हे सकाळ धरणं तुम्हाला सांगतो, आज हाताला हात नाही. मिस मिस्त्री गेलं सांगोलच. औ
पत्ता सांगा म्हणते तर कसं करायचं?
पत्ता सांगायला हवे. हा मिस्त्री बाहेर म्हणते पत्ता सांगा. एक वाळू चालाय. आपलं गाव आहे सांगोला तालुक्यात लोटेवाडी आणि सोलापूर जिल्ह्यात सांगोला तालुका, सांगोला तालुक्यात लोटेवाडी गाव माझं. सगळ्यांनी यायचं. चुकला तर निलेश भाऊचा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव या नंबरला कॉल करायचा.
चुकलं तरच करा.
हा चुकलं तर करा, चुकत नाही त्यांनी करू नका. डायरेक्ट या घरी, काय अडचण नाही. लाडू करतो तुम्हाला सांगतो, डाळीचे लाडू पुन्हा सांगतो भाजी बटाट्याची, वांग्याची सुकी भाजी करू, जमलं तर बासुंदी करू, भजी पापड्या जोरात बेत करू तुमच्यासाठी.
बासुंदी नाही का?
बासुंदी नका मग काय करू, गुलाबजामुन करू, मग काय करायचं,
हाय की एकच पदार्थ असतो गोड, लाडू तर करा नाही तर गुलाबजामुन तर करा.
बर लाडू करू.
जास्त गोड आजकाल कोण खात नाही.
एवढं बी हाय उन्हाळ्यात नग म्हणते ती. माझं तर म्हणणं आहे एखादच वडून घ्यायचं, कान नाही लगेच आता मिस्त्री उद्याच्याला दोन दोन तीन तीन आधी वास्तू शांती घालून पुन्हा वर्षश्राद्ध हे करू.
तसं करायचं नसतं. अहं, आधी प- आत्याची पुण्यतिथी करायची.
बरं आधी पुण्यतिथी करून मग पुन्हा वास्तू शांती करू.
दोन रोज तर गॅप पाहिजे की मधी.
कशाला दोन रोज गॅप पाहिजे?
होय,
आलेल्या माणसाला सारखी हेलपाटच घालते ती का? पै पाहुणे यायची वर्ष श्राद्धाला हे आलेल्या माणसांना एका हेलपाट्यात दोन कार्यक्रम झाले. बघू आज काकाला विचारतो, काका सल्ला घेतो बघू. काका इकडे आज गाठच घेऊन येतो मी. तारीख काढल्याशिवाय, तारीख काढली का तुम्हाला सांगतो. आणि मला माहित आहे येणार तुम्ही.
जे जीवातले ते जे प्रेमाचे आहे ते येणारच.
हा जी यायची नाही ती येणारच, कारण सांगते ती पुन्हा. अहो अहो येणार होतो पण काय करायचं, पाऊस लय चालू झाला. अहो गाडी काढली होती पण काय करायचं, पुन्हा पाऊस लागला म्हणून थांबलो.
गेल्या वेळेस गेल्या वर्षी श्राद्धाला कराडवरनं ताई आलती पावसाची एक बारकं लेकरू घेऊन घ्यायला ह्यांनी गेलतो तिथं.
हा त्याला म्हणायचं खरं प्रेम.
मालकाला जमलं नाही तर इष्टीने आलती ती.
बरं आणाय मी गेलो बर पडत्या पावसात चार चाकी घेऊन चिखलात ना कंबरभर पाण्यातनं गाडी घातली, बरं त्या तायला आणाय घेऊ गेलो.
स्वाती ताई त्या सगळं आलं, सत्ता इकडून आलती.
पण मग पाणी मारा येते नाही मला.
येतोय मग.
पाणी लय लागतंय बरं, मांदाळ उन्हाळा दिवसानं पाणी दोन टाइम पाणी मारा लागतंय तेव्हा ही बांधकाम ओढून येते या, नाहीतर काय नाही. लय फास्ट माझं तर नियोजन झाला, एक एक दिवस मला महत्वाचा झाला या.
फरशी टाकायची.
ती मिस्त्री अजून बघायला जायचं आहे, परशीवाला आणायला जायचं.
ती सॅम्पलला फरशी न्यायची, ही कट्या वाईट असली बाहेर कट्यावर टाकायला.
हा काय
ही कट्या वाईट असली फरशी न्या, शॅम्पलला तुकडा पडलाय मागं.
न्यायचा एक तुकडा काढला की साईडला, मोठी परशी काढली साईडला.
ही अशीच फरशी टाकाय पाहिजे बघा तिकडं, तर चांगलं दिसणार आहे. अहो ते सकाळी ते आलं तर मला वाटलं जारच नाही आलं तर जार द्यायचं त्यांच्यापाशी.
नाही लक्षातच नाही द्यायची त्याला काय. जेवलीस का नाही?
जीव
मसाला भाज आज
भाजायला लागली मला चूल पेटवायची डबडं हुडकत होती, गावलं नाही. पुरे करून घेतलंय घरातलं, ह्याच्यावर आणलंय.
गावलं का नाही?
तुम्ही दिलं मगाशी कोणाला?
नेलं आता मागायला मागायला शेजारी येते नाही म्हणायचं कसं, दिलं पाहिजे घेतलं पाहिजे.
पूर्ण देवाऱ्यावर आणून दिलंय गुड्डीने. हो काही तरी म्हटलं सकाळी होतं पण आता मी दिलं. तिकडची मोठी चूल पेटवते की. शेडचा कोबा राहिलाय अजून, ही बा मधला राहिलाय कट्याचा.
लय काम आहे अजून, उरलूड काम झालंय.
मिस्त्री येतो म्हणल्या तर आजच्या दिवस कटाळा आलाय, हिसावा घेऊन येतो म्हणल्या.
प्रायमर मारला तरच वास्तुशांती घालणार आहे, जर लवकर झालं बांधकाम, नाहीतर मग नुसतं वर्ष श्राद्धच घालायचं, पुन्हा पंधरा ते बारा महिन्यानं वास्तुशांती,
सगळं काम घरात झाल्याशिवाय वास्तुक नाही घालायची.
मग पुन्हा वास्तुशांती घालणार बघा. माझा प्रयत्न लय फास्ट चालू आहे, एक सेकंद सुद्धा रात्रीचा सकाळ उठल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत अजिबात बसत नाही या कामासाठी. तर मित्रांनो, गरीब भाव बोलवतोय, या नक्की भावाच्या घरी, काय आणू नका पर भावाला साथ द्यायला या. चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.